नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या काही 27 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. <clears throat> साधारणतः आज रात्रीतून पाहायला गेलं, बेळगाव ते दक्षिण भागातून पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. इकडे रायपूर, बळ्ळारी, कोप्पला, बागलकोटला बऱ्यापैकी चांगला पाऊस आज रात्रीतून पडणार आहे. पहाटे पहाटे सांगली, सातारा, पुणे ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होईल. विजापूर, कलबुर्गीला हलकासा पाऊस पडायची शक्यता आहे. बागलकोट, कोप्पल, दावणगिरे या पहाटे ह्या परिसरातसुद्धा सकाळी 4च्या दरम्यान पावसाची शक्यता दाट आहे आणि पाऊस तिथं राहणार आहे. इकडे रत्नागिरी, गोकाक, सांगली ह्या परिसरात ढगाळ, पूर्णपणे ढगाळ हवामान परिस्थिती दाखवत आहे. पहाटेचा तापमानाचा विचार करायला गेला तर उत्तर महाराष्ट्रात 26-27 सेल्सिअस तापमान उद्या राहणार आहे, आज पहाटे राहणार आहे. आणि इकडे खाली दक्षिणेकडे पाहायला गेलं तर 25-26 सेल्सिअस तापमान, सोलापूर, अकोल्याला 27 सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि तिथूनही आणि परत कर्नाटक साईडला पाहायला गेलं तर 25-26, 25-26 सेल्सिअस तापमान सरासरी राहणार आहे. दुपारचा तापमान विचार करायला गेला तर दुपारचं उद्याचं तापमान भयंकर वाढणार आहे. नंदुरबार, खंडवा, जळगाव, मालेगावला 43 ते 44 प्लस तापमान उद्या राहील. उष्णतेची लाट तिथं जाणवेल. आणि <clears throat> Nashik, Chhatrapati Sambhajinagar ह्या साईडला 40 ते 41 प्लस तापमान राहील. जसं जसं दक्षिणेकडे येईल तसं 40, 39, 40 प्लस तापमान राहणार आहे. आणि कर्नाटक साईडला सुद्धा 39, 40, 35 ते 40 सेल्सिअस तापमानपर्यंत तापमान राहील. उद्याच्या पावसाचा अंदाज थोडासा पाहूया. पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरीला स्थानिक वातावरण बनून उद्या पावसाची शक्यता जास्त बनणार आहे. आणि पुढे इकडे गोवा, शिरसी, हुबळी, गोकाक, बागलकोट ह्याही साईडला स्थानिक वातावरण बनून चांगला पाऊस पडेल. शिरसी, हुबळी, गोव्याला साईडला चांगला पाऊस पडेल. आणि दांडेली ह्या कर्नाटक भागात सुद्धा बेळगाव साईडला पावसाची शक्यता उद्या बनणार आहे. गोरेगाव आणि पुण्याचा पश्चिम भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्या बनत चाललेली आहे. थोडे हलक्याशा पावसाची शक्यता स्थानिक वातावरण म्हणून बनेल. इकडे सातारा, चिपळूण, कराडला सुद्धा हलक्या अशा पावसाची शक्यता उद्या राहील.
निपाणी, गारगोटी, सावंतवाडी, शंकेश्वर, चिक्कोडी ह्याही परिसरात चांगला उद्या निपाणी परिसर, चिक्कोडी, शंकेश्वर परिसरात चांगला पाऊस आहे. गारगोटी परिसरात, कोल्हापूर आणि कुरुंदवाड, सांगलीचा बाजूला पाऊस चांगला आहे. कडोली वगैरे इस्लामपूर साईडला जे थंबनेलला दाखवलं होतं की पावसाचा अंदाज उद्या राहीलच, पण बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होणार आहे. ते जे कसं काय होईल काय नाही, आता पुढचा तुम्हाला मागे एकदा याची अपडेट दिली होती, होणार शक्यता आहे म्हणून. का तर त्याची सुरुवात उद्यापासूनच आहे. उद्या दक्षिण हिंद महासागरामध्ये चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि उद्यापासून ते हळूहळू वाढत वाढत जाईल. उद्या 19 तारीख, 19 तारखेला चक्राकार स्थिती तिथे तयार होईल. हवेत दक्षिण बाजूने प्रचंड अशी हवा म्हणजे वाहायला सुरुवात होईल आणि इकडे दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि तिथे चक्राकार स्थिती होण्यास सुरुवात होईल. साधारण 22 तारखेच्या आसपास एक चक्राकार स्थिती खाली इकडं कन्याकुमारी साईडला आणि चेन्नई साईडला दिसून येत आहे. चक्राकार स्थिती ती वाढत जाताना 23-24 तारखेला त्याचे कमी दाबाचं क्षेत्र जास्त तीव्र होताना दिसत आहे आणि 25-26 तारखेला ते साधारण चक्राकार स्थितीत रूपांतर त्याचं झालेलं आहे. साधारण चेन्नईच्या आसपास त्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि भोवताली त्याच्या पावसाचे ढगसुद्धा निर्मिती होताना दिसत आहेत. 26च्या आसपास साधारण ते समुद्रात परत गेलेलं आहे कमी दाबाचं क्षेत्र आणि समुद्रात त्याची तीव्रता हळूहळू वाढत चाललेली आहे. साधारण दक्षिण भारतातून पावसाची शक्यता वाढली आहे. विशाखापट्टणम ह्या साईडला त्याची चक्राकार स्थिती वाढत गेलेली आहे आणि साधारण विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या मध्यंतरी येऊन त्याची तीव्रता थोडी वाढलेली आहे. चक्राकार स्थिती चांगली झाली आहे, पावसाची शक्यतासुद्धा, वाऱ्याची दिशा चांगली म्हणजे वारासुद्धा चांगला सुटणार आहे तिथं आणि मान्सूनचा पहिलाही चक्रीवादळ त्यावेळी तयार होईल. भुवनेश्वरच्या आणि विशाखापट्टणमपासून आत शिरेल आणि इकडे कोरबा, नागपूर ह्या साईडला त्याची आगेकूच होईल.